सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका मतदार यादीतील बोगस व दुबार नावे तात्काळ रद्द करा, अन्यथा उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार - नितीन मिरजकर.
त्यामुळं हे जे मतदार आहेत ते दुबार मतदार आहेत. सांगली जे मतदार आहेत आपापल्या
सांगली मिरज व कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या मतदार यादीतील मोठ्या प्रमाणावर आढळणारी
त्यामुळं आगामी जिल्हा परिषद, ग्रामपंचायत,
बोगस व दुबार नावे तातडीने रद्द करण्यात यावीत, अन्यथा निवडणूक आयोग व महानगरपालिका प्रशासनाविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असा गंभीर इशारा समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री नितीन मिरजकर यांनी सांगली येथील आयोजित पत्रकार परिषदेत दिला.
या सर्व ते तर भारतीय राज्यघटनेनुसार अत्यंत राज्यघटनेचा म्हणा किंवा संविधानिक हक्काचा
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका मतदार यादीतील अनेक नावे दुबार तसेच बोगस आहेत.
या सर्व आणि
प्रत्येक प्रभागात अंदाजे 500 ते 1000 नावे बोगस स्वरूपाची असल्याचे आढळून आले आहे.
20 प्रभाग जे आहेत या आपल्या सांगली मिरज महानगरपालिकेचे,
सांगलीतील भाजपच्या एका बड्या नेत्याने स्वतःच्या शिक्षण संस्थांमधील कर्मचाऱ्यांची व त्यांच्या कुटुंबियांची सुमारे 500 नावे प्रभाग क्रमांक 8, 9, 10 व 14 मध्ये बेकायदेशीर रीतीने नोंदवल्याचे समोर आले आहे.
प्रभागामध्ये दुबार
तसेच प्रभाग क्रमांक 8 मधील एका माजी नगरसेवकाने आपला राजकीय फायदा साधण्यासाठी जत तालुक्यातील वाशाण, बाज, बनाळी इत्यादी गावातील सुमारे 700 नावे मतदार यादीत दुबार व बोगस स्वरूपात समाविष्ट करून घेतल्याचा आरोपही करण्यात आला आहे. या सर्व गैरकारभाराविरोधात श्री नितीन मिरजकर यांनी महाराष्ट्र निवडणूक आयोग, जिल्हाधिकारी कार्यालय तसेच सांगली मिरज व कुपवाड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त श्री सचिन सागावकर यांच्याकडे अधिकृत तक्रार केली आहे. अशा भ्रष्ट नीतीमुळे प्रस्थापित नेत्यांना निवडणुकीनंतर मतगणना करताना सुरुवातीपासून 500 ते 1000 मतांचा अनैतिक फायदा मिळतो, परंतु प्रामाणिक उमेदवारांना शून्यापासून मतगणना सुरू करावी लागते. ही कृती प्रामाणिकपणे निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांकरिता गंभीर व अन्यायकारक असून ती पूर्णपणे बेकायदेशीर आहे, असेही श्री नितीन मिरजकर म्हणाले.
पालिका मतदार यादी जी प्रकाशित झालेली आहे त्यामध्ये आम्हाला असं निदर्शनास आलेलं आहे की सर्वच्या सर्व 20 प्रभागामध्ये दुबार व बोगस मतदारांची नावं या यादीमध्ये समाविष्ट केलेली आहेत.
यावेळी पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट अभिषेक खोत, काँग्रेसचे नेते श्री रोहित नगरकर, शिवसेना उबाठाचे नेते रुपेश मोकाशी, काँग्रेसचे श्री रवींद्र खराडे, श्री जितेंद्र हेगडे, श्री अमोल कोष्टी हे उपस्थित होते.
हा आकडा खूप मोठा आहे.
सांगली महानगर वार्ता, सांगली मिरज प्रतिनिधी मोहम्मद आफताब बकाली.
जवळपास 7,000पेक्षा जास्त अशी नावे या यादीत सापडलेली आहेत. त्याचबरोबर सांगलीतील एका बड्या भाजप नेत्याने आपल्या शिक्षण संस्थेतील कर्मचारी त्याचबरोबर त्यांचे कुटुंबीय अशी 500 जवळपास नावं सांगली विधानसभा मतदारसंघात नोंदवलेली आहेत. ती वॉर्ड क्रमांक 8, वॉर्ड क्रमांक 9, वॉर्ड क्रमांक 10 व 14 अशा 4 प्रभागात सांगलीतील नोंदवलेली आहेत. वॉर्ड क्रमांक 8 पुरतं जर बोलायचं झालं तर जवळपास 125 ते 150 अशी कर्मचाऱ्यांची नावं, बोगस नावं जे खोटे पत्ते दाखवून या 8 नंबर वॉर्डात नोंदवलेली आहेत. त्याचबरोबर वॉर्ड क्रमांक 8 मधील एका माजी नगरसेवकानं आपल्या राजकीय फायद्यासाठी जत तालुक्यातील बाज, वाशान, बनाळी इत्यादी गावातील सुमारे 700 नावं या 8 नंबर वॉर्डाच्या यादीत समाविष्ट केलेली आहेत. त्यामुळं ही सर्व नावं दुबार व बोगस आहेत. हे जे सर्व मतदार आहेत त्यांची दोन्हीकडे नावं आहेत, म्हणजे आपापल्या जे मूळ गावी आहेत तिथल्या ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषदला देखील त्यांची नावं आहेत व इथं सांगली मिरज महानगरपालिकेत देखील नावं आहेत. तर हे सर्व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील रहिवासी नसून त्यांची नावं तात्काळ रद्द करण्यात यावी व अशा बोगस मतदारांच्या वरती व ज्यांनी कोणी नावं नोंदवलेली ती इच्छुक उमेदवार किंवा माजी नगरसेवक असतील किंवा प्रशासनातील अधिकारी असतील त्यांच्यावरती कडक कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी करण्यासाठी आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. याबाबत काही नावांचा खुलासा देखील आम्ही थोड्या वेळापूर्वी प्रेस कॉन्फरन्समध्ये केलेला आहे. त्यामुळं पारदर्शीपणे महापालिका निवडणूक लढवायची असतील तर आधी या सर्व बोगस नावे, दुबार नावे मतदार यादीतून तात्काळ रद्द करण्यात यावी व इच्छुक उमेदवारांना, नागरिकांना आपली नावं शोधण्यासाठी किंवा दुबार व बोगस नावं आयडेंटिफाय करण्यासाठी अजून कालावधी हरकतीसाठी देणं प्रशासनानं गरजेचं आहे, अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतोय. कालच आम्ही याबाबत महाराष्ट्र निवडणूक आयोग असेल किंवा कलेक्टर ऑफिसचं निवडणूक विभाग असेल व महापालिकेतील सहाय्यक आयुक्त या सर्वांना लेखी तक्रार दिलेली आहे. व सामान्य किंवा प्रामाणिक उमेदवार असेल तर त्याची इलेक्शनच्या वेळी काउंटिंग ही शून्यापासून सुरुवात होईल व असे भ्रष्ट प्रकारे नावं नोंदवलेल्या उमेदवारांचं काउंटिंग 700-800 पासून सुरुवात होईल. त्यामुळं सामान्य प्रामाणिक उमेदवारांची गळचेपी अशा माध्यमातून होत आहे. त्यामुळं निवडणूक पारदर्शी राबवण्यासाठी ही नावं तात्काळ डिलीट करावी. धन्यवाद. आज या प्रेससाठी सर्वच पक्षीय नेते होते, समाजवादी पार्टी तर.